Ramakrishna Hari. मी Nivrati maharaj hallalikar आपल्याला सांगू इच्छितो की दिनांक 8/12/2024 रविवार दुपारी 12 ते 1 या कालावधीमध्ये राष्ट्रीय वारकरी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष मारुती महाराज शास्त्री तुंतुने यांच्या उपस्थितीत बिदर जिल्हास्तरीय वारकरी मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्यास वारकरी संप्रदायाला वाहून घेतलेल्या अनेक थोरा मोठे वारकऱ्यांना जिल्हा वारकरी रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर वारकरी अधिवेशनामध्ये काही ठराव पास करून कर्नाटक सरकारला पाठवण्यात येणार आहे. तर या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण दिनांक 8/12/2024 रविवार या दिवशी सकाळी ठीक 11 वाजता उपस्थित राहून या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय हरी.